नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष चालू झालेला आहे आणि त्यामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनवतो, खीर बनवतो. तर त्यातलाच आज महत्त्वाचा जो प्रकार आहे तो मी आज दाखवणार आहे, थापी वडी. तुम्ही याला थापवडीही सुद्धा बोलू शकता. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे एक कप मी बेसन घेतलेला आहे. त्यासाठी लागणारा मसाला, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आपण बेसन भिजवून घेणार आहोत. म्हणजे बेसन तयार करताना त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. थोडं थोडं पाणी करत बेसन आपल्याला छान पातळ घोळवून घ्यायचं आहे. एक कप मी इथे बेसन घेतलं होतं, त्याला एक कपच मी इथे पाणी घातलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम छान असं थोडं थोडं पाणी घातलं की अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता हे आपण पाहू शकता, या प्रकारची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि आता आपल्याला यासाठी मसाला तयार करायचा आहे, तो करून घेणार आहोत. एक सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याची आपल्याला छानशी भरड तयार करायची. आता आपण कढईमध्ये एक एक ते दीड चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत आणि यामध्ये आपण जे हिरवी मिरची, जिरे आणि लसूण याची पेस्ट भरड बनवली होती ती घालून घ्यायची आहे. यामुळे आपल्या ह्या वडीला टेस्ट खूपच छान येते. व्यवस्थित आपल्याला हे एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी आणि हळद घालायची एक पाव चमचा आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहोत, त्याने टेस्ट आणखी छान येते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. फोडणी आपली छान परतली आहे. यामध्ये आपण आता जे बेसनचं घोळ तयार करून ठेवलं होतं ते आपण संपूर्ण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला असं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. जर आपण हे मिक्स करायचं सोडलं तर गुठळ्या तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे बेसनचं घोळ यामध्ये घातलं की लगेच आपल्याला याला छान को मिक्स करत राहायचं आहे. यात आपण दोन प्रकारे हे बेसन बनवू शकतो. असंही बनवू शकतो किंवा आपण फोडणी तयार झाली की त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये पीठ घालून छान व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत त्याचं आपल्याला हे असं छानसं बेसन तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता असं छान हलवत राहायचं आहे, मिक्स करायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर आपलं हे बेसन पाहू शकता घट्ट झालेलं आहे.
आता काय करायचं आहे, या व्यवस्थित हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पितृपक्षामध्ये आपण हा पदार्थ बनवला जातो. पहा आता हे चमच्यामध्ये जे सर्व लागलेलं आहे पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे सर्व आपण काढून घेणार आहोत. आणि हे छान पिठलं आपल्याला एक तीन ते चार मिनिट छान एक ताट झाकण ठेवायचं आहे आणि छान याला वाफ काढायची आहे तीन ते चार मिनिट. पाहू शकता आता तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि आता आपण हे झाकण काढून घेणार आहोत. छान अशी वाफ बसलेली आहे आणि आपलं हे बेसन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. एक मिक्स करून घेणार आहोत आपण. आता आपण हे झालेलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला हे बेसन थापून घ्यायचं आहे त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये आपलं हे संपूर्ण तयार झालेलं बेसन आहे ते आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि छान पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि मग आपल्याला हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. गरम गरमच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. संपूर्ण मी ताटाला लावलेलं नाही आहे, पाहू शकता तुम्ही. बेसन हे आपले आपल्याला कितपत जाडी पाहिजे ती त्यापर्यंत आपण हे व्यवस्थित करायचं आहे. या अर्ध्या ताटापर्यंतच मी हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. त्यावर आता कोथिंबीर घालायची आहे आणि इथं खोबऱ्याचा थोडासा किस घातलेला आहे. तुम्ही यावर हवे असल्यास तीळही वापरू शकता. आता हे जरासं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की आपल्याला हव्या त्या आकारात आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चौकोनी पाडा किंवा डायमंड शेपमध्ये तुम्ही या वड्या पाडू शकता. पाहू शकता अतिशय सोपी साधी रेसिपी आहे ही. सम पितृपक्षामध्ये भरपूर अशा भाज्या बनवल्या जातात, मिक्स भाजी बनवली जाते, पण त्यामध्ये ही वडी ही महत्त्वाची आहे. ही वडी बनवली जाते. पाहू शकता वडी किती छान झालेली आहे. सर्व वड्या आपण आता एका प्लेटमध्ये अशा काढून घेणार आहोत. संपूर्ण वड्या आपण काढून घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता किती छान दिसत आहे. टेक्स्चर पाहू शकता वडीचं तुम्ही, अतिशय छान झालेले आहे. तर तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणखी कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हेही मला सांगा. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच या नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.